Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम चविष्ट आणि सोपी सफेद वाटाण्याची भाजी. अगदी घरच्या घरी झटपट होणारी आणि सगळ्यांना आवडणारी. फ्रोझन वाटाण्यांपेक्षा हजारपट चविष्ट ही आहे खमंग सफेद वाटाण्याची भाजी. भाजीचा हिरवा रंग खूप पाहिला, पण आज येतोय सफेद वाटाणा, चवीनं जबरदस्त आणि बनवायला अतिशय सोपा. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे. 3 घटक, फक्त 15 मिनिट आणि झणझणीत चव. ही आहे सफेद वाटाण्याची भाजी. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी रात्रभर सफेद वाटाणे छान भिजवून घेतले आहेत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघताय आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. वाटणासाठी आपण अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर याची पेस्ट करून घेणार आहोत. फोडणीसाठी आपल्याला कांदा आणि टोमॅटो घ्यायचा आहे. आता आपण काही खडे मसाले घेणार आहोत. तेजपत्ता, दालचिनी आणि लवंग हे सर्व आपण फोडणीसाठी घेतलं आहे. भांडं छान गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान आपण गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दालचिनी, तेजपत्ता, लवंग आणि कढीपत्ता टाकायचा आहे. हे छान आपण परतून घेणार आहोत. कधी कधी साधेपणा हीच खरी चव असते आणि ही भाजी त्याचं उत्तम उदाहरण आहे. फोडणी आपल्याला हाय फ्लेमवर ठेवायची आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. जेवणात काहीतरी हलकं पण चवदार हवं असेल तर ही भाजी एकदम परफेक्ट आहे. फोडणीचा सुगंध आला तर ही भाजी खायची लगेचच इच्छा होते. मोहरी, खडे मसाले, कढीपत्ता या त्रिकुटाने सुरुवात झाली की भाजीला खमंग चव येते. कांदा छान हलकासा रंग घेईल, इथेच खरी चव तयार होईल. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा.
कांद्याचा रंग आता बदलत चालला आहे, बघू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकायची आहे. मी 2 चमचे पेस्ट टाकली आहे. ही पेस्ट कांद्यामध्ये छान आपण परतून घेणार आहोत. जोपर्यंत पेस्टचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत 2 ते 3 मिनिट छान आपल्याला हाय फ्लेमवर ही पेस्ट परतून घ्यायची आहे. मी तुमचा जास्तीत जास्त वेळ न घेता कमी वेळामध्ये सविस्तर रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मस्त पेस्ट आपली परतून झाली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. अर्धा चमचा आपण हळद टाकणार आहोत. घरगुती आगरी-कोळी मसाला टाकायचा आहे. मसाले टाकताना फ्लेम आपल्याला लो किंवा मीडियम ठेवायची आहे, नाहीतर आपले मसाले जळून जाण्याची शक्यता असते. मसाले छान आपण परतून घेणार आहोत. छान मसाल्यांचा रंग आला आहे. मसाले टाकले की भाजीला झणझणीतपणा आणि रंगत येते. छान आपण हे मसाले परतून घेतले आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये भिजवलेले वाटाणे टाकायचे आहेत. हे वाटाणे त्या मसाल्यांमध्ये छान आपण परतून घेणार आहोत. मस्त एकजीव करून घ्यायचे आहेत. पंगतीत मिळणाऱ्या त्या खास चविष्ट वाटाण्याच्या भाजीची आठवण होते का, तीच चव आज आपण घरी आणणार आहोत. छान हे वाटाणे आपण त्या मसाल्यांमध्ये मस्त परतून घेणार आहोत. छान तेलामध्ये आपल्याला परतून परतून घ्यायचे आहेत, म्हणजे वाटाणे लवकर शिजतील आणि वाटाण्याच्या भाजीची संपूर्ण चव ही शिजण्यावर अवलंबून असते. थोडा आपल्याला मऊ शिजून घ्यायचा आहे वाटाणा. लहानपणीच्या लग्नाच्या पंगतीत जी भाजी लागायची अगदी तसाच तो चवदार अनुभव. मस्त मसाल्याची कोटिंग आली आहे वाटाण्याला, बघू शकता. आणि वाटाण्याचा सुवास घरभर दरवळला आहे. छान आपण झाकण ठेवून वाफ आणणार आहोत वाटाण्याला. झाकणावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तेच पाणी गरम झाल्यानंतर आपण ते भाजीमध्ये वापरणार आहोत. 5 मिनिटानंतर आपण झाकण काढलं आहे. मस्त वाफ आली आहे वाटाण्याला. छान आपण परतून घेऊया वाटाणे. पंगतीची झणझणीत आणि खास चव आज आपल्या स्वयंपाकघरात. जे आपण ताटावर पाणी ठेवलेलं ते मस्त गरम पाणी झालं आहे, ते आपण त्या भाजीमध्ये आता टाकणार आहोत. पुन्हा छान पाणी टाकल्यानंतर एकजीव करून घ्यायचे आहे आपल्याला.
सण समारंभ किंवा रोजच्या जेवणात सुद्धा ही भाजी नेहमीच उठून दिसते. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे वाटाण्याची भाजी. छान तर्री आली आहे भाजीला. सफेद वाटाणे दिसायला जरी साधे असले तरी त्याच्या चवीनं भरपूर गोडी असते. वाटाण्याची भाजी अनेक प्रकारे करता येते, पण ही पारंपरिक पद्धत म्हणजेच खास. पुन्हा आपल्याला वाटाण्याला छान वाफ द्यायची आहे. आपण झाकण ठेवलं आहे, झाकणावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर हे झाकण आपण काढलं आहे. छान उकळी आली आहे भाजीला. जी पंगतीत भाजी असते वाटाणा बटाट्याची, त्या चवीची भाजी आज आपण बनवणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बऱ्यापैकी आपले वाटाणे शिजले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी टाकणार आहोत. उभा कापलेला टोमॅटो टाकायचा आहे. छान आपण एकजीव करून घेणार आहोत. आता आपल्याला वाटाणा आणि बटाटा पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, 50% वाटाणे आपण शिजवल्यानंतर बटाटे टाकले आहेत. जे व्हेजिटेरियन आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल. अशी भन्नाट रेसिपी आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा छान आपण एकजीव करणार आहोत ही भाजी. वाटाणे चांगले फुलले की भाजीला मस्त घट्टपणा आणि शरीराला पोषण मिळते, म्हणून छान आपण वाटाणे आणि बटाटी शिजवून घेणार आहोत. मस्त आपण एकजीव करून घेतली आहे ही भाजी. भाजी चांगली मुरली की तिचा प्रत्येक घास मनात बसतो. सफेद वाटाण्यांचा गोडसरपणा आणि मसाल्याची झणझणीत चव एक परिपूर्ण जुळव आहे. छान आपल्याला अजून 5 ते 10 मिनिट वाटाणा आणि बटाटी मस्त शिजवून घ्यायची आहे. आई करते तशीच पारंपरिक चव, साधेपणातली उठावदार चव आज आपण बनवणार आहोत. पुन्हा 5 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. जबरदस्त झाली आपली भाजी, बघू शकता. लग्न समारंभ किंवा सणाच्या पंगतीत जी खास वास येणारी भाजी असते तीच आहे ही.
छान आपण मिक्स करून घेणार आहोत आणि आता बघणार आहोत की बटाटे शिजली आहेत का. बटाटे आपण दाबून बघितले आहेत, मस्त बटाटे शिजले आहेत आणि वाटाणासुद्धा छान शिजला आहे. सण असो वा रविवार, ही भाजी नेहमीच मन भरून जेवायला लावते. आता आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे. पुन्हा छान आपण एकजीव करून घेणार आहोत. ही भाजी गरम पोळी, फुलका किंवा भातासोबत दिली की जेवण परिपूर्ण वाटते. जबरदस्त झाली आपली वाटाणा आणि बटाट्याची भाजी. ही भाजी तुम्ही एकदा बनवून बघा आणि ही रेसिपी तुम्ही ट्राय केल्यानंतर मला कमेंट्स करायला मात्र विसरू नका. जेवणामध्ये चव, सुगंध आणि समाधान हवा असेल तर ही भाजी नक्की करा. तयार झाली आहे झणझणीत, चविष्ट आणि मन तृप्त करणारी सफेद वाटाण्याची भाजी. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.